उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
पालकमंत्री Girish Mahajan यांच्या हस्ते 6 आपत्कालीन फायर बाईकचे वितरण. राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, आपत्ती व्यवस्थापन, महसूल व वन विभाग यांच्यामार्फत दाट वस्तीच्या ठिकाणी अथवा छोट्या स्वरूपातील आगीवर नियंत्रण मिळविण्यासाठी 6 फायर बाईकचे वितरण जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज व पर्यटन मंत्री Girish Mahajan यांच्या हस्ते आज लोकार्पण करण्यात आले. आपत्ती व्यवस्थापनाची तात्काळ प्रतिसाद यंत्रणा बळकट करण्याच्या दृष्टीने या फायर बाईक अत्यंत परिणामकारक ठरणार असून या बाईकवर 200 लिटर पाण्याचे 2 टँक अथवा केमिकल आगीवर नियंत्रणासाठी लागणारे 200 लिटर लिक्विड फोमचे टँक असणार आहे. आज येथे वितरित करण्यात येत असलेल्या फायर बाईकपैकी शिरपूर नगर परिषदेला 2, दोंडाईचा वरवाडे नगर परिषदेला 2 तसेच धुळे महापालिकेत 2 फायर बाईक वितरित करण्यात आल्यात.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.